सगळं मिश्रण केलं आहे मी, मिक्स केलं आहे. आणि तुमच्या तुमच्या हिशोबाने त्याच्यात मीठ टाकू शकता तुम्ही. आणि जिरे पावडर आणि धने पावडर पण ॲड केली ह्याच्यात. आणि गॅस गॅस चालू केला आहे पॅन ठेवून. आणि आता हे आपण डोसा करूया. तुम्हाला सांगते, फर्स्ट टाईम मी हा रवा भिजत घातला आणि ती वरणाची जी मूग डाळ असते ती भिजत घातली आणि त्याचं वाटण करून घेतलं. आणि ह्याच्यात हिरवी मिरचीचं आहे ना वाटण ह्याच्यात टाकलं आहे, ते हे मिक्स केलं आणि ते कांदा कापला आहे, कोथिंबीर आहे. आणि इथं पॅन आहे ना, पॅन ठेवला. आता आपण मी हे याच्यात ॲड करते.
लायटर है.
हां, लायटर शोध ना. हाय गाईस, तर आता मी वरती बसली आहे कारण की माझे खाली बसून पाय दुखायला लागले. आणि आता मी डोसा करते
करते ना.
आणि शेजू मधी मधी करते. शिजू देत ना रे
हम्म.
शेजू, काय झालं?
हम्म? काय नाही, मीठ वाढलं.
अरे नको वर बसू त्याच्या, ऐकत जा जरा.
शरारती बच्चे,
होय.
दूध
चहा मिलेगा नहीं.
किसी को नहीं मिलेगा.
क्यू क्यू क्यू.
मैं मी पिणार आहे फक्त तंगडे घेऊन.
मला प्यायचंय.
मी देणारच नाही.
दे दे
नाही देणार.
चाय की दीवानी, चुप बैठ.
नाही देणार.
उसकी मम्मी चाय रख रही है.
मी देणारच नाही.
दे.
लाईटर.
तेजाला चहा खूप आवडते.
प्लीज प्लीज म्हण मम्माला तेजा.
मम्मा प्लीज मला P P P P P P please please please.
हो ऐका
Please नाही, प्लीज नाही, काहीच नाही. दूध सकाळी एकदा दिले ना, दूध झालंय, चहा झालाय.
सकाळी पिलास ना चहा?
खाली बस.
माझी मम्मी आता चहा ठेवतेय आणि तेजा म्हणतेय मला चहा दे, मला चहा दे.
किती वाजले चहाला आता?
आता शायद एक वाजून थर्टी सिक्स थर्टी सिक्स मिनिट झाले.
अरे ते वातावरण तसं आहे म्हणून चहा प्यायचं वाटतं.
वा वा, वातावरण बघू कसं आहे.
पाऊस पाऊस पडतोय.
पाऊस के वजह से.
पावसाळ्यात चहा प्यायचं लय मन होतं.
सिर्फ मम्मीचं, तुझं नाही का?
खाली.
हा, मला नाही, मला ते दूधच आवडतं कधी कधी. मला
बाहेर पाऊस पडतोय आता, थोडाच वेळ झाला उघडलाय.
चहा नाही आवडत, चहा नाही आवडत का? अरे मोठे मोठी दीदी,
मोठे ए बुटके पडशील.
मोठी दीदी तुला म्हणते ती मोठे
मोठी दीदी, मोठी दीदी,
इकडे बघ, मला काय म्हणली?
मोठे दीदी.
मोठी दीदी,
हम्म माझं नाव काय?
पूर्वा दीदी.
अपूर्वा दिदी ग शाने.
कधी आधीची दीदी बोलती तुला, कधी पूर्वा दीदी बोलती.
हिचे दात बघू शेजा आता. ई दात बघ, ते उंदराचे कसे असतात पुढचे दोन सुळे.
बघू बघू बघू.
या दाताचा छान दिसते.
पहिले सुंदर दिसायचे.
तेजू पडशी ना, पडशील. अरे यार, इनके चक्कर में मैंने उसमें ये रखना ही भूल गया मैं.
पैसे नाही भाजलं.
आणि हात पुरायचा.
बाय. आता मी डोसा काढते.
अकाउंट माझा बोलती
हे का आता शिजलाय ना,
हम्म.
बोलती कोणाला बोलती कोणाला विचारते
आणि आता ते त्या साईडनी व्हिडिओ ऑन आहे ग
बोलती कोणाला विचारते तू.
कोणाला विचारते.
हा
आणि माझी मामी आहे, ती व्हिडिओ माझा शूट करते.
अकाउंट माझा बोलती तू, अकाउंट माझा बोलती तू,
ती काहीतरी खुसूर फुसूर करते.
बोल जोरात, चल बोल.
अकाउंट माझा करते ती म्हण.
काय करते. आणि आता आम्ही ऑन केलं ना, आता आम्ही इकडं करतोय, इकडे खातोय. करते का खाणे का एक साथ.
पोटात करते रे
ते असं होतं ना चिकटते ना, राग येतो
तिला पत त्यांना मग नीट करता येत नाही म्हणून
हम्म. त्या वाटेने कर. हम्म, असं
ती वाफ लागते ना त्याला.
जास्त मोठं नको करू, बस तेवढं.
तर जाडून घ्या मग.
तब तक आम्ही इधर खा लेते. हाय गाईस, तर आता ही आहे ना तेजल, सेजलची छोटी बहीण, ही इथं मधी मधी करायला लागली आहे. तू का आलीस तेजल इथं?
डोसा खायला आली ना.
तिकडे बघ मम्मा बघ काय करते.
काय करते तू इथं? काय लागली? टी व्ही बघत होती ना? गरम आहे का? हळूहळू खा, फूक मारून खा.
इथं काय झालं तुझ्या तोंडाला?
चिकूतलं आंबा.
एवढा आंबा खायचा असतो का?
बघू बघू
<laughs> ओव्हर ऍक्टिंग नाटकी पोरगी.
भाऊ भाऊ ना
दीदी बघू, दीदी बघू. आणि दीदीचा डोसा, तुझा डोसा, ह्यांचा डोसा.
ऑन आहे. आणि सगळ्या सगळ्या व्हिडिओ मध्ये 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 करायला येते बरं का.
हे घे, हा कर.
काय चाललंय बघायला दरवेळेस झालं असेल ना.
त्या साईडचं थोडंसं होऊ दे की. हा पलट, हा ठेव थोडं टाईम, असंच राहू दे थोडं.
आणि आमचे कॅमेरामॅन दाखवते.
पॅन चाललाय तिकडं, पॅन खेचीत जरा या साईडला, या साईडला. हा हा थोडंसं त्या साईडला. हा बस.
ती कॅमेरा नाहीये, ती माझी मामी आहे.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन तुझी मामी आहे, माझी पण हा.
मामी ना मम्मी आहे, तुझी मामी आहे ती.
असं नको त्याला फसवू.
खासू.
असं असं.
बस गुड.
फूक मारत पाहिजे असतो.
फूक मारून खायचं असतं.
नाही.
ओके.
तुझ्यामुळे लागले मला भासलं ना.
ए भांडण करू नका बरं का.
चारत होती तेजा ती तुला शेजा.
मी करायला गेला आणि तिला मग भास.
चारते का तर तिच्या हाताने का मारच आवडतो फक्त?
<laughs> ती फक्त तिच्या हाताने मारच खाऊ शकते
तिच्या हाताने लय मार खाते मी आणि तिला मारू शकत नाही.
क्योंकि तू बडी आहे.
हम्म. त्याच मारते. लय भासतंय.
बस ना.
तू त्याच्या खा की बाळा, अगं चारते ना ती.
दि- ओय.
मार चटका बसल.
नको ना.
तेजा, तू आपली तिला मारतच राहतेच बरं आहे.
ए मग आता नाही, आता नाही, चटका बसल त्याच्या.
हा, सगळ्या ब्लॉक मध्ये.